शुभ दीपावली. नमस्कार मंडळी, दिवाळी अगदी जवळ आलेली आहे. आज आपण इथे बनवतोय कुरकुरीत शेव. ओली मिरची वापरून आपण आज इथे शेव बनवतोय. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. त्याला चवीनुसार मीठ, आपल्या आवडीनुसार तिखट आपण कमी जास्त करू शकतो. हे बघा, हे हे पीठ एकदम बारीक पण नाही आहे आणि जाडं नाही आहे. दोन नंबर चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे लागणारं मीठ, नंतर आपण खायचा सोडा, कुकिंग सोडा तो घालणार आहोत. मी ह्याच्यामध्ये तेल वगैरे गरम करून काही घातलेलं नाही आहे. सोडा, मीठ आणि हिंग इथे मी वापरलेलं आहे. आपल्या आवडीनुसार ह्या गोष्टी आपण घालायच्या. तिखट खूप आवडत असेल तर आपण ओली मिरची जास्त प्रमाणात घालू शकतो. इथे आपण वेगवेगळ्या प्र प्रकारच्या शेव बनवू शकतो. ओली मिरची, लाल तिखट, लसूण शेव, हे बघा पुदिना शेव, अशा पालक शेव, अशा विविध शेव आपण इथे बनवू शकतो. पण आज मी इथे ओली मिरची, हिंग आणि मीठ एवढंच वापरून ही इथे बनवलेली आहे. मी इथे ओली मिरची तिखट जरा बनवलेली आहे, त्यामुळे दोन बाऊल भरून ह्याला इथे फक्त आपण ओली मिरची ही मिक्सरला बारीक करून त्याचं पाणी वापरतो आहे, कारण ते शेवची छिद्र खूप लहान असतात ना जाळीची, त्याच्यामध्ये अडकतं, त्यामुळे आपल्याला हे सगळं असं बनवायचं आहे. तर शेवेचं शेवेसाठी आपण ओली मिरचीचं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सगळं हे एकत्र एकजीव करून पीठ कालवून घेतलेलं आहे आणि ह्या अच्चामध्ये आपण शेवेचं हे बघा पात्र पात्रामध्ये शेवेचं हे घालून आपण ती शेव इथे तेलात सोडलेली आहे. अतिशय कुरकुरीत आणि करायला खूप सोपी, खायला खूप सगळ्यांना आवडणारी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही शेव आपण दोन्ही बाजूनी चांगली हे बघा इथे तळून घेतो. आणि ही शेव जवळजवळ आठ ते दहा दिवस चांगली राहते. त्यामुळे जनरली आपण फराळाचे पदार्थ शेव, चिवडा असं याने सुरुवात करतो. शेवटला आपण करंजी बनवतो, त्याच्यामध्ये आपण अनारसेही बनवणार आहोत. हे सर्व पदार्थ दिवाळीचे मी आपल्याला एक एक टप्प्याटप्प्याने दाखवणार आहे. आज इथे मी शेव बनवलेली आहे. अतिशय कुरकुरीत शेव झालेली आहे. ह्याच्यामध्ये असं काही भारी मोठं प्रमाण नाही आहे, आपल्याला आवडीनुसार आपण तिखट मीठ घालायचं आहे. ह्या सर्वांमध्ये आपल्या सर्वांना रजनीगंधा यूट्यूब चॅनलवरनं सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची हो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. हे बघा, शेव आपली बनवून झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. अशा शेव आपण बनवून डब्या डब्यामध्ये पॅक बंद ठेवू शकतो. तर मंडळी, पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. Thank you. शुभ दीपावली.